मराठा समाजातील बांधवावरती गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यामध्ये येवला येथील सहा आणि लालसगाव येथील दहा मराठा बांधवावरती सरकारनं गुन्हे दाखल केलेले आहेत. सुखदुःखासाठी लोक जर एकत्र येत असतील, धार्मिक प्रथा आणि संस्कृतीसाठी जर लोक एकत्र येत असतील, दुःखद प्रसंगी एकमेकांची विचारपूस करण्यासाठी जर लोक एकत्र येत असतील तर हा गुन्हा आहे का? परवा Manoj jarange patil यांचा येवला येथे सांत्वनपर दौरा झाला आणि यावेळी मराठा समाज या आत्महत्याग्रस्त बांधवांच्या भेटीसाठी एकत्र आला आणि त्यासाठी jarange पाटीलसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. एकमेकांच्या सुखदुःखासाठी, एकमेकांना बळ देण्यासाठी, मानसिक आधार देण्यासाठी जो मराठा समाज एकत्र येतोय ते एकत्र येणंच या सरकारला पचनी पडत नाही, त्याची पोटदुखी होत आहे. हे कालच्या प्रकरणावरून दिसून येत आहे. कारण आचारसंहिता भंग केली या कारणासाठी मराठा समाजातील बांधवावरती गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यामध्ये येवला येथील सहा आणि लालसगाव येथील दहा मराठा बांधवावरती सरकारनं गुन्हे दाखल केलेले आहेत. कुणाच्या प्रचारासाठी हा समाज एकत्र आला नव्हता, कुणाच्या प्रचाराचं साहित्य या गर्दीनं वाटलं नव्हतं, कुणाचे बॅनर या गर्दीमध्ये लागलेले नव्हते, तरी देखील निवडणूक आयोगानं आणि पोलीस प्रशासनानं आचारसंहितेचा भंग कसा काय लावला? निवडणुकांच्या काळामध्ये उमेदवारांना लाखोची हजारोची गर्दी जमविण्याची परवानगी आहे, मात्र सर्वसामान्य माणसाला आपल्या सुखदुःखासाठी एकत्र येण्याची परवानगी नाही का? ही अशी कशी आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेचा बडगा हा हा मराठा समाजावरच का? आणि याच कारणामुळे जे सरकार मराठा समाजाला टार्गेट करतं, जे सरकार मराठा समाजाला दाबण्याचा प्रयत्न करतं, जे सरकार मराठा युवकावरती गुन्हे दाखल करून त्यांना गुन्हेगार ठरवितं, याच कारणामुळे महायुतीचं सरकार मराठ्यांना नको आहे आणि याच कारणामुळे मराठा समाज महायुतीच्या पाठीशी नाही. धन्यवाद.